श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पंधरा जानेवारी मकर संक्रांती. आंघोळीच्या पाण्यामध्ये फक्त ही वस्तू टाका, धन असेल, संपदा असेल, पैसा असेल, भरभरून येईल. तुमची कोणतीही आजपर्यंतची रखडलेली अडकलेली कामे पूर्ण मार्गी लागतील. जर तुमच्या जीवनामध्ये काम मार्गी नाही लागली तर बोला, कारण आजचा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे सूर्यदेवांशी निगडीत आहे. सूर्यदेव म्हणजे भगवान विष्णूंचं दुसरं स्वरूप मानलं जातं. सूर्यनारायण असा आपण जप करत असतो. मारुती रायांनी सूर्यदेवांना अक्षरशः आपले गुरु मानलेले होते. मकर संक्रांतीच्या दिवशी अक्षरशः शनिदेवांनी सूर्यदेवांचं स्वागत तीळ आणि गुळाने केलेलं होतं. म्हणून सूर्यदेवांना एवढं महत्व आहे, कारण ते भगवान नारायणांचं दुसरं स्वरूप मानलं जातात. आता याच दिवशी आपल्याला सूर्यनारायणांना प्रसन्न करायचंय. जर एखाद्या जातकाचा, एखाद्या मनुष्याचा जर सूर्य ग्रह मजबूत झाला तर त्याच्या जीवनामध्ये काय परिवर्तन होतं? तर त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन होतं म्हणजे त्याला समाजामध्ये मान प्रतिष्ठा मिळते. तो मनुष्य अगदी फेमस होतो. त्याच्या जीवनामध्ये कोणतंच संकट राहू शकत नाहीये, कारण त्याच्याकडे स्वतःची अशी will power तयार होत असते. तो मनुष्य कुठेही न घाबरता अगदी एखाद्या लीडर प्रमाणे वागत असतो. समाजामध्ये त्या व्यक्तीला अनेक लोक सल्ला विचारत असतात. धार्मिक क्षेत्रातही तो मनुष्य अगदी अग्रेसर असतो आणि सूर्यदेव ज्याच्यावर प्रसन्न आहेत त्याचं जीवन अगदी सुखी झाल्याशिवाय राहत नाहीये. त्याच्याकडे भरपूर असा पैसा यायला सुरुवात होतो. त्याच्याकडे माणसांची जी कम्युनिटी असेल तीही खूप मजबूत स्ट्रॉंग होऊन जाते. त्याला अनेक लोक सल्ले विचारण्यासाठी येतात. अक्षरशः तो सूर्यासारखा समाजामध्ये चमकायला लागतो आणि त्या मनुष्याकडे अक्षरशः सर्व प्रकारचं भौतिक सुख असतं, सर्व प्रकारची लक्झरी लाईफ त्या जातकाच्या जीवनामध्ये येते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण अशी नवनवीन माहिती तुम्हाला दादाच्या चॅनलला पाहायला भेटते. तर आता मकर संक्रांत पंधरा जानेवारी या दिवशी एक्झॅक्टली आपल्याला करायचंय काय, तर मी तुम्हाला सांगेन. आंघोळीचं पाणी ज्यावेळेस आपण काढणार आहे त्यावेळेस आपल्याला हा छोटासा साधारण असा एक उपाय करायचा आहे. याच्यामुळे तुमचा सूर्यग्रह मजबूत होईल आणि सूर्यग्रह तुमच्यावर प्रसन्न होईल. जिथं सूर्यग्रह प्रसन्न होतात तिथं बाकीचे ग्रहही तुमच्यावर कृपा करतात. म्हणून सांगतो की मकर संक्रांत असा दिवस आहे की या दिवशी आपण सूर्यदेवतांना लगेच शीघ्र प्रसन्न करू शकतो. कारण या दिवशी सूर्यदेव एवढे प्रसन्न असतात की तुम्हाला मी सांगू शकत नाहीये. शास्त्र शास्त्रामध्ये याचं वर्णन आहे. तर या दिवशी सूर्यदेवांना आपण अक्षरशः प्रसन्न करू शकतो. तर ज्यावेळेस आपण सकाळी आंघोळीचं पाणी काढणार आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला अकरा काळे तीळ घ्यायचे. अकरा काळे तीळ. आता अकरा का एक आकडा हा सूर्यदेवांचा आहे. सर्व ग्रहांमध्ये एक नंबरचा ग्रह म्हणजे सूर्यदेव आहे आणि एक अंक आपण अनेक वेळा आपल्या जीवनामध्ये वापरत असतो. तर अकरा काळे तीळ घेतल्यानंतर तुम्हाला अकरा वेळेस सूर्यदेवांचा एक मंत्र म्हणायचा आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, अकरा वेळेस मंत्र म्हणायचा आहे. आणि ते काळे तीळ तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे. टाकल्यानंतर गंगाजल घरामध्ये असेल तर अतिउत्तम. या दिवशी गंगा स्नान केल्याने खूप पटीने आपल्याला लाभ होतो. खूप आपले जी झालेली पूर्वजन्मातली किंवा या जन्मातली जी पाप कृत्य असतील ते नष्ट व्हायला सुरुवात होतात. म्हणून गंगा स्नानाचं आजच्या दिवशी खूप असं महत्व आहे. जर गंगाजल असलं तर दोन थेंब गंगाजल त्या पाण्यामध्ये टाका, बघा सूर्यदेवांची कृपा तुमच्यावर कशी होते. आणि त्याच्यानंतर अंगावर पाणी घेताना ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः या मंत्राचा जाप करून तुम्ही आंघोळ करा. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला आणखीन एक छोटंसं काम करायचंय. घरामध्ये देवपूजा करायची. देवपूजा झाल्यानंतर एक दिवा तुम्हाला सूर्यदेवांसाठी बाहेर तयार करायचा आहे. मातीचा असेल, कणकीचा असेल, कसलाही एक दिवा घ्या. तुपाचा दिवा आजच्या दिवशी तुम्ही सूर्यनारायणांना लावा. थोडीशी आरती अशी सूर्यनारायणांकडे पाहून अशी करा. केल्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये काळे तीळ, गुळ तुम्हाला टाकायचे. काळे तीळ अकरा टाका, गुळाचा एक खडा त्याच्यामध्ये टाका, गंगाजल असेल तर गंगाजल थोडंसं त्याच्यामध्ये टाका, गोमूत्र असेल गोमूत्र त्याच्यामध्ये टाका आणि असा अर्क सूर्यदेवांना द्या. अकरा वेळेस ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप करा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, एक अगरबत्ती घ्या. एक अगरबत्ती ही अशी तुम्ही सूर्यदेवांना दाखवा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये या. घरामध्ये आल्यानंतर आजच्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची कोणतीही कथा असेल ती कथा तुम्ही तुमच्या घरामध्ये ऐका. याच्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मी जिथं प्रसन्न होते तिथं धन संपदा पैसा, अडका सर्व काही त्या घराला प्राप्त होतं. त्या घरामध्ये कोणतंच अमंगल होऊ शकत नाहीये, कारण सूर्यनारायण तुमच्या घरामध्ये साक्षात येत असतात. याच दिवशी जर सूर्यनारायणांची तुम्हाला सेवा करायची तर आजच्या दिवशी तुम्ही गोरगरिबांना दान करा. ओम सूर्याय नमहा, ओम सूर्याय नमहा म्हणत म्हणत काळे तीळ असतील, गुळ असेल, गोरगरिबांना आजच्या दिवशी दान करा. बघा घरामध्ये बरकत नाही झाली तर बोला. जर आजच्या दिवशी तुम्हाला एक छोटंसं अजून काम करता आलं तर अतिउत्तम आहे. जर तुम्हाला एका तांब्यामध्ये थोडंसं पाणी घ्या तुम्ही आणि त्याच्यामध्ये काळे तीळ आणि थोडासा गूळ टाका आणि ते पाणी घेऊन तुम्ही शिवमंदिरात जावा आणि शिवमंदिरात गेल्यानंतर ते पाणी शिवलिंगाला तुम्हाला अर्पण करायचंय. शिवलिंगाला अर्पण करताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः अकरा वेळेस तुम्हाला मंत्र जपायचा आहे. नंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. बघा भोलेनाथांच्या कृपेने सूर्यदेव तुमच्यावर प्रसन्न होतील. आजच्या दिवशी शिवमंदिरात शिवलिंगाची पूजा केलेली खूप पुण्याची असती. आजच्या दिवशी आपण जर शिवलिंगाची पूजा करतोय तर हजार पटीने आपल्याला लाभ भेटत असतात. एवढं मी तुम्हाला कॉन्फिडन्स न तुम्हाला का सांगतोय, कारण हे उपाय मी करून पाहिलेले आहेत. मी अनेक लोकांना सांगत असतो, जे लोक संकटामध्ये असतात, जे लोक त्रासामध्ये असतात, ते लोक एक एक दिवस उपाय करून त्या त्रासातून, त्या संकटातून बाहेर पडत असतात. तर आजच्या दिवशी जर तुम्ही स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये गेला आणि तिथं जरी त्यांना गुळ आणि तिळगुळ तुम्ही आजच्या दिवशी वाहिलं तर स्वामींची, सूर्यनारायणांची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाहीये. एवढं त्रिवार सत्य मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओतनं सांगतोय. हा छोटासा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे मकर संक्रांतीचा. आवडला असला तर नक्कीच सगळ्यांनी लाईक करा आणि अनेक लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.